D J Avi, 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 Avi.
बागेचा भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेचा भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंग बाली न माई दिसते गोरिंग बाली. बटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंग बाली न माई दिसते गोरिंग बाली. भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण तू ये न बारा वर्षाचे गवळण तू ये.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी ऋतिक क्षीरसागर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे म्हणजे गोळ्या चिंबोड्या पकडायला. महाड तालुक्यातील तळीये गावात आलेलो आहे, माझ्या मामाचं गाव आहे. तर मित्रांनो, इकडची पद्धत तुम्हाला पाहायला भेटेलच, कसे गोवळ्या चिंबोड्या पकडले जातात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल असं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला चला तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू. चला आहे, पाहू शकता,
एवढंच आहे.
दुसरा आण ना.
हे बघा गांडूल आहेत आणि बांबू आहे. आता त्या बांबूला बांधतायत रशी आणि गांडूल बघा, हे
दुसरा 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 दुसरा.
मोठा लागेल.
हम्म भरपूर बांधायला लागेल.
तो धागा आणत नाही.
हे बघा कसे बांधले जातात गांडूल. इकडची खतरनाक पद्धत आहे गोळ्या चिंबोड्या पकडण्याची. आता सूत आणलेला आहे, पाहू शकता.
फार काय
खतरनाक पद्धत आहे इकडची गोळ्या चिंबोडी पकडण्याची. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
ब्लेड भेटलं का रे?
तर मंडळी आपली पहिली गरवणी बांधून झालेली आहे, पाहू शकता. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिली कशी असेल आम्ही तिला वापरलेली आहे. तू काय खाली काय दगडी बिगडी टेकल्यामुळे काय?
चला आता दाखवतो डायरेक्ट आपल्या प्लेसवर गेल्यावर. तर मंडळी आता आपण पोचलेलो आहे आपल्या प्लेसवर. दाखवतो तुम्हाला, खतरनाक असा प्लेस आहे, दाखवतो थांब. आपली मंडळी चाललेली आहे जंगलातून, पाहू शकता पुरा जंगल आहे, डोंगरावर आहे. आम्ही डोंगरातून खाली आलेलो आहे आणि खाली आपली नदी आहे. तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून किती आता खेकडेच. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तुम्हाला दाखवतो आता जाली टाकताना आपली गर गरवणी गरवणी आता सुरुवात केलेली आहे आम्ही, म्हणजे टाकायला आता सुरुवात करतोयच. पाहू शकता नदी, खतरनाक असा प्लेस आहे, पाहू शकता तुम्ही, घन्नाट जंगल आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही खेकडी पकडणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतील किती खेकडी भेटतात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला पुढे जाऊया. जाता येत नाही आणि दगडांवर पाय स्लिप होतात, नंतर तुम्हाला पाहायला भेटतील. फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे बघा कसे झाडाखाली टाकले बघा, गरवणी बोलतात तिकडे. मंडळी आपल्याला बघा खेकडा भेटलेला आहे, दाखवतो तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे.
ये ना इकडं बाबू,
हे बघा खतरनाक साईज खेकडा.
खोले पाणी खोल बाबू टाक.
तर मंडळी पहिलाच खेकडा भेटलेला आहे, खतरनाक साईज त्याचा. आता बघूया दुसरे लागलेला आहे तो बघा, चांगले साईजचा आहे बघा, दिसतंय का बघा, खतरनाक साईज आहे. तर बघा त्याला कसा आखाड्यात घेतोय. ओ डेंजर साईज आहे, खतरनाक साईज, पाहू शकता. काम पच्चीस, खतरनाक साईज.
दुसरी
हे दुसरी साईज बघा, खतरनाक. आपल्या राजने काढलेला आहे पिवळ्या रंगाचा खेकडा,
बघू घ्यायचं का?
बघा खतरनाक. याला मुठ्या बोलतात.
दाखव ना कसं आहे, बोल ना त्याला.
नांगडे हातात बघ.
हा बघा खतरनाक.
सोडून दे, हे घ्यायचा.
इकडं पण लागलेला आहे. हा बघा,
बाबू हे जाऊ दे का बाबू?
हातात आहे त्याच्या, नंतर दाखवतो.
ए बाबू
आपल्याला एक चौथा खेकडा भेटलेला आहे. पाहू शकता याच्यामध्ये आहे. हा बघा, एक तो आम्ही सोडून दिला, गव्हावाला होता. हे बघा तीन तीन आहे, बारीक दोन, एक मोठा. मंडळी दगडाखाली एक चिंबोडी भेटली. हे बघा दाखवतो थांबा. हे बघा काम पच्चीस. हे बघा कडक साईज, काम पच्चीस. पण पार तिकडून आलेलो आणि आतापर्यंत आपल्याला एवढे भेटलेले, पाहू शकता. आता पुढे बघूया किती भेटतात, मला दाखवतो. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. चला हा आता डबल लागलेला आपल्याला मंडळी.
साईज
बघा खतरनाक काम पचास. हे बघा बघूया कसला आहे.
नांग्यात घालवशील
हा खतरनाक साईज आहे
इथं. बाबू कसली आहे बघ गावात.
मंडळी, खतरनाक साईज. वा बघा काम पच्चीस.
काम पच्चीस नाही, पन्नास करून टाकीन ती.
हे बघा
त्या त्या नांग्यात जर बोट पकडलं तर
खतरनाक. हे बघा
नांगे कसं बांधायचे आता?
काम पच्चीस, खतरनाक साईजची लागलेली आहे.
ही बघ हे.
हे बघा रुमालात तिला गुंडाळले. आणि इकडं पण खतरनाक आपल्याला भेटलेली आहे. ही बघा मोठी मोठी साईज आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चॅनल असं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा
मराठी नाही का?
चला मंडळी, आता आपण घरी चाललेलो आहे.
जरा दाखव.
आपल्याला आता भेटलेले आहेत बरीच खेकडी. मला घरी गेला जातो दाखवतो, कारण दीड वाजता आलेलो, आता वाजले साडेपाच. आम्ही जातो घरी. चला घरी गेल्यावर दाखवतो. आता आपण घरी आलेलो आहे. आपल्याला एवढी चिंबोडी भेटलेली आहेत, बघू शकता. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटतो एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए tata, bye bye, take care.